होता. मला सांगा, जे शिंदे सरकारमधले लोक होते चाळीस पन्नास तिकडे गेलेले, अजितदादा पवार बरोबर जे गेलेले लोक होते, हो असले का तीर मारले हो, जे गद्दार पळून गेले आणि तेच भ- भयानक मताने निवडून आले.
पद्धतीनं आम्हाला असं आ- माझा असा आरोप आहे, ज्या पद्धतीनं हे काही सरकार आहे हे काटेमारी करतंय, जसं साखर कारखानदार जसं काटा मारला जात आहे त्या पद्धतीनं माझ्या मतांवर देखील काटा मारल्याची शंका या ठिकाणी अ, जनतेमधनं उपस्थित केली आहे. कारण मी आता ज्या ज्या भागामध्ये फिरलो त्या लोकांना विचारतो की बाबा अ, मतदान तर मलाच केलंय, परंतु त्या बूथवर मला एक सुद्धा मतदान नाही. आता
बंगाल आहे, माळशिरस बघा, सांगोला बघा, अं, मोहोळ बघा, माढा बघा, करमाळा बघा आणि बार्शी, ही सहा विधानसभा मतदारसंघ असा कशी होती? आणि तिथलं सोलापूर तिथले मतदार वेगळे, इथलं पाच ह्याच्यामधले मतदार वेगळे का? असलं का इथलं एक चौघांनी विकास केला भारतीय, असलं का विकास झाला अक्कलकोटला, दक्षिणला, मधल्या, उत्तरला, एक एक लाख मताची पुढे गेले.
एक एक लाख मत.
आणि
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे आहे आपल्यासोबत आहेत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार, यांना म्हणजे खूप कमी मतं पडलेली आहे अशी त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की ईव्हीएम हटाव आणि त्यांना एक कृती समिती देखील स्थापन केलेली आहे. आपल्यासोबत सु- सुरुवातीला आहेत शेखर बंगाळे साहेब. तुम्ही गेल्या पाच वर्षापासून जे आहे चळवळीत क- काम करता, नेहमी आंदोलन करता, अ, वेगवेगळ्या मागण्या लावून धरता तुम्ही. तर यावेळेस दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात तुम्ही दोन हजार एकोणीसला देखील निवडणूक लढवली आणि दोन हजार चोवीसला देखील निवडणूक लढ- लढवली, तर या दोन्ही निवडणुकीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
खऱ्या अर्थानं दोन हजार एकोणीस साली मी नुकताच सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी उमेदवारी अर्ज दाखल केला दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूरमधनं, आणि त्यावेळी मला अं, त्या ठिकाणी आठशे पंचावन्न मतं पडली.
काही करणं काही नाही,
काही न प्रचार यंत्रणा नव्हती, रिक्षा नव्हत्या, पॉम्पलेट्स नव्हते किंवा काय नव्हतं, तोंड ओळख देखील नव्हती. माझी चळवळ तेवढ्या म्हणजे आक्रमकरित्या जे काही गेल्या पाच वर्षात मी काम करतोय लोकांसाठी तेवढं कार्य पण नव्हतं. पण त्या ह्याच्यावर मला आठशे चव्वेचाळीस मतं पडली. परंतु ह्यावेळेस मी माझ्या कार्याच्या जीवावर आणि सगळ्या यंत्रणेच्या जीवावर मी लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना आवाहन केलं, लोकांना गाव भेटी घेतल्या, अनेक लोकांना भेटून गेलो, अनेक भागातनं मला चांगला प्रतिसाद भेटला. परंतु ज्यावेळी मी दोन हजार एकोण चोवीसला मी फॉर्म भरला, अनेक अ, समाजाला एकत्र घेऊन लोकवर्गणीतनं मी फॉर्म भरलो, त्यामध्ये मर्यावाले असतील, अ, पोतराज असतील, या सर्व लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला सपोर्ट केला. परंतु अ, ज्यावेळी मी अ, अ, या ठिकाणी मतमोजणीला गेलो तर त्या ठिकाणी एकाच उमेदवार आला, जे काही महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख आहेत, यांना बरेचशी मतं हजारोच्या संख्येनं प्रत्येक राऊंडमध्ये पाच पाच हजार मतं पडत होते. परंतु त्यांच्या विरोधात असणाऱ्या उमेदवारांना बाराशे, तेराशे, हजार, दोनशे, शंभर अशा प्रकारे मतं पडत होते. परंतु हे मतं आम्हाला काय ते फ्रॉड वाटले. आणि ज्या पद्धतीनं आम्हाला असं, माझा असा आरोप आहे, ज्या पद्धतीनं हे काही सरकार आहे हे काटेमारी करतंय, जसं साखर कारखानदार जसं काटा मारला जात आहे त्या पद्धतीनं माझ्या मतांवर देखील काटा मारल्याची शंका या ठिकाणी जनतेमधनं उपस्थित केली आहे. कारण मी आता ज्या ज्या भागामध्ये फिरलो त्या लोकांना विचारतो की बाबा मतदान तर मलाच केलंय, परंतु त्या बूथवर मला एक सुद्धा मतदान नाही. आता काही मला मतदार आहेत त्या बूथवर जाऊन स्वतः उमेदवारी उमेदवारांनी त्या ठिकाणी मतदान मलाच केलं, परंतु त्या ठिकाणी मला झिरो मतदान या ईव्हीएम आपल्या मतमोजणीमध्ये दाखवलं गेलं. अशा प्रकारे झाल्यामुळं या ठिकाणी एक अनेक उमेदवार, अनेक सोलापूरमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक उमेदवार मनातनं खचलेत. कारण किती जरी लढलं तरी पण हे सरकार जर समजा या ठिकाणी मला असं म्हणणं आहे की आपल्या माध्यमातून की ह्यांना निवडून आणायचं होतं, आज बापूंच्या विरोधामध्ये दक्षिण सोलापूरमध्ये भरपूर मतदान होतं. आज गाव भेटीत घेताना त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतील, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये ते आमदार कुचकामी ठरले ते. तरी देखील गेल्या वेळेस त्यांना सत्याहत्तर हजार मतं आणि ह्यावेळेस सत्याहत्तर हजार लीड, एक लाख चौदा हजार या ठिकाणी अशा प्रकारे मतं पडल्यामुळं लोकांमध्ये संशय आहे.
हम्म.
आणि तुम्ही प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास करा, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं जी काय अटीतटीचा सामना किंवा जी काही फाईट होणार होती ती फाईट सुद्धा झाली नाही, अशी लोकांमध्ये जनतेमध्ये शंका निर्माण झालेली आहे. म्हणून आमचं ईव्हीएम विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये कायदेशीररित्या आणि जन आंदोलनातून आम्ही न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू.
मोठा लढा उभा करतो, मोठा लढा उभा ईव्हीएम विरोधात.
नक्की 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 मोठा ईव्हीएम विरोधात आणि सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मोठा लढा उभा करणार आहोत.
आत्ता यांनी सांगितलं, तुम्ही देखील दक्षिणचे उमेदवार आहे, काय नाव,
माझं नाव आहे अशोक ज्योतिबा ढोणे.
कोणत्या पक्षाकडनं उभा आहे?
मी अपक्ष उभारलेलो होतो. तर
आणि यांनी असा आरोप केला आहे की काटामारी झालेली आहे ईव्हीएम मध्ये.
शंभर टक्के आहे. याचं उदाहरण असं आहे की आता तुम्ही अक्कलकोट दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा बघा, तिथून त्याच्या भाजपचे उमेदवार किती मतदान आहे बघा. त्यानंतर दक्षिणचे उमेदवार जे बापू आहेत त्या भाजपच्या उमेदवारांना किती मतदान बघा. शहरमधचे जे उमेदवार आहेत भाजपचे त्यांना किती मतदान आहे बघा. त्यानंतर उत्तरचे जे उमेदवार आहेत त्यांना किती मतदान आहे बघा. म्हणजे किती पर्सेंटेज वाढ त्यांना झालेली आहे. तर एकंदरीत हे चार भाजप झाले. अजून एक भाजपचा उमेदवार आहे पंढरपूर मंगळवार निवडून आलेला आहे समाधान आवताडे.
समाधान आवताडे,
मग समाधान आवताडेनंच आठ हजार कसं काय आलं? ही चार उमेदवार जी आहेत ही चार उमेदवार यांनी चाळीस पंचेचाळीस पन्नास सत्याहत्तर हजार कसं निवडून आले. त्याचनंतर इथं शेजारीच बघा, सोलापूर जिल्ह्यात शेजारचा पण हे मंगळवेढा आपलं पण हे आहे मोहोळ विधानसभा मतदारसंघ आहे. मग मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जे राजू खरे निवडून आलेले आहेत मग त्यांना का घासाघाशी करावा लागला? त्यानंतर माढ्यामध्ये बघा, माढ्यामध्ये पाटील आणि ह्याच्यामध्ये घासाघाशी झाली. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा, बार्शीमध्ये बघा, राजेंद्र राऊत आणि समोर जो उमेदवार होता त्याच्यामध्ये दिलीप सोपल पाच साडेपाच हजार निवडून आले.
सोपल, दिलीप
आणि त्यानंतर सांगोल्यात बघा, डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडून आले, तेवीस हजार मतांनी निवडून आले.
तेवीस हजार.
अहो खुद ज्यांनी उपमुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, पूर्ण त्यांचा दबदबा या महाराष्ट्रामध्ये, मोहिते घराणा, त्यांचा माळशिरसमध्ये उत्तम जानकर हे किती मताने आले? तेराशे तेरा हजार ते चौदा हजार मतांनी निवडून आले. ही काय गौड बंगाल आहे? माळशिरस बघा, सांगोला बघा, मोहोळ बघा, माढा बघा, करमाळा बघा आणि बार्शी, ही सहा विधानसभा मतदारसंघ असा कशी होती? आणि तिथलं सोलापूर तिथले मतदार वेगळे, इथलं पाच ह्याच्यामधले मतदार वेगळे का? असलं का इथलं चौघांनी विकास केला भारतीय, असलं का विकास झाला अक्कलकोटला, दक्षिणला, मधल्या, उत्तरला, एक एक लाख मताची पुढे गेले आणि इथं शेजारचं त्या मतदारसंघात मात्र कमी पडतात, घासाघाशी होती.
एक एक लाख मतदान.
परंतु या राज्यामध्ये असं एक यांनी आम्ही काही अपक्ष उमेदवारांनी याच्या अगोदर पंधरा दहा पंधरा अकरा ज्यावेळी वीस तारखेला मतदान होतं, पंधरा अकराला आम्ही एक आमचा अपक्ष उमेदवार आहे पुण्याचा, त्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं होतं की पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे की ही मशीन जी आहेत ही मशीन गुजरातमध्ये बनवलेले आहेत आणि ते मशीनमध्ये एक एक सेट केलेलं आहे. जिओ जे आहे, जिओ जे यांचं जे इंडस्ट्रीज आहे जिओचा, तो सॅटेलाइट सोडू शकतो कुठं अवकाशात, ज्या ज्या ठिकाणी यांचा जो मशीन यांना सेट करायचा होता त्या त्या सॅटेलाइट सोडून यांनी यू मध्ये धांदली करू शकतात अशा पद्धतीचं निवेदन पंधरा अकरा वीस चोवीसला आमच्या माझ्याकडे सही शिक्का आहे त्याची, आम्ही सरकारला कळवलं होतो. परंतु सरकारला जर हे सर्व करायचं नसेल, लोकशाही जीवन ठेवायचं असेल तर त्यांनी तेवीस तेवीस अकरा वीस चोवीसला जे मतदान मतमोजणी झाली त्या मतमोजणी दिवशी जे जिओ इंडस्ट्रीज आहे बंद ठेवले असते, परंतु जिओ इंडस्ट्री बंद ठेवलेला नाही, कारण ह्यांना गोळाच करायचा होता. मला सांगा, जे शिंदे सरकारमधले लोक होते चाळीस पन्नास तिकडे गेलेले, अजितदादा पवार बरोबर जे गेलेले लोक होते, हो असले का तीर मारले हो, जे गद्दार पळून गेले आणि तेच भयानक मताने निवडून आले. ही कुठली गौड बंगाल आहे? दोन हजार चौदाला मोदीची लाट होती, त्यावेळी यांची भाजपचे एवढे उमेदवार निवडून आले महाराष्ट्रात. दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांची लोट होती, त्यावेळी यांच्या निवडून आले नाही. यावेळी तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या खुर्च्या खाल्या होत्या. मोदी साहेब असू द्या, अमित शहा साहेब असू द्या, तुम्ही पारख करा सर्व ठिकाणी, हे खुर्च्या खाली असताना हे लोक एकशे तेहतीस वर एकशे बत्तीस निवडून येऊ शकतात. असला काय केलाय आणि विकास सांगा तरी. अहो शेतकरी आत्महत्या करायचं थांबला नाही, अहो बलात्कार थांबला का इथं नाही, महागाई का कमी केलं काय नाही, काय केलं म्हणून यांनी जनतेने मतदान दिलंय ना.
लाडकी बहीण चालली म्हणते.
अहो लाडकी बहीण कसं चालली सांगा ना. इकडं लाडकी बहीण म्हणायचं आणि इकडं भाऊजीच्या केशाला कात्री लावायचं, आणि प्रत्येक वेळी किती महागाई तर किती वाढी सांगा ना. आणि शेतकरी, अहो शेतकरी कुठ, मला अपेक्षा होती, मी माझं ओळख सांगतो, मी फुलेवाद साप्ताहिकचा संपादक आहे, मी ओबीसी चळवळ चालवतो, माझं फुलेवाद न्यूज ट्वेंटी फोर आहे.
तुम्हाला तुम्हाला किती मतदान पडलं तुमच्या मतदारसंघात? नाही, तुमचं जे आहे ना, किती म- मतदान पडलं?
मला दोनशे शहात्तर मतं पडलेत, दोनशे शहात्तर. माझा अपेक्षा होती पाच हजारच्या पुढं, कारण मी जे दक्षिण तालुका कुठल्याच जिल्ह्यातला माणूस, सर्वात जास्त दक्षिण तालुक्यात मी कसं काम केलो तर कोणी येऊ द्या माझ्याकडं, शंभर टक्के तपास वाढली.
काय तफावत आढळली? कुठं तफावत आढळली?
माझं पूर्ण मतदारसंघ, आता मला इंगळगीमध्ये मला शंभर मतदान व्हायचं होतं, तिथं आज सकाळी बघितलं चारच मतदान झाले.
आणि बेलाटीला मिनिमम मला साठ सत्तर मतदान व्हायचं होतं, त्याला एकच मतदान तिथं पडालेलं आहे. आणि पूर्ण मतदारसंघात या ठिकाणी म्हणजे एक नंबर बूथ पाकणीला आहे, पाकणीपासून ते पार इथं आपलं कुंभारीपर्यंत कुंभारीपर्यंत हे टोटल तीनशे ब्याण्णव केंद्र होते.
किती के- केंद्र होते मतलब? तीनशे ब्याण्णव मध्ये फक्त दोनशे चौऱ्याहत्तर.
हा दोनशे शहात्तर मतं मला पडलेले, पोस्टल मध्ये दोन पडाले पडलेले आहे मला. तर एकूणच ही जर जी बघितलं तुम्ही सोलापूर जिल्ह्यातली बघा, ही चारच पारेकर आणि इकडं शेजारच पारेकर हो, तिकडं घासाघाशी होती, मग इकडंच एवढं का? ही काय गौडबंगाल हे सरकारनं सांगू शकतं? ईव्हीएम मशीन जी पहिल्यापासूनच आता नवगिरे बहिणा बोलल्यासारखं की ठीक आहे काँग्रेसने आणलं, त्यांनी चूक केल्यामुळे तुम्ही चूक चूक करणार आहेत का? आज लोकशाही आहे का?
नाही बंद केले तर मग ईव्हीएमचं तर बंद होणार नाही वाटतं.
आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता ईव्हीएम मशीन बंद होऊन याच्यावरती बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्यावं, येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका असतील घ्यावं असं आमचं म्हणणं आहे. त्या पद्धतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये जसं नाही झालं तर या देशात हुकुमशाही चालेल, हुकुमशाही राजवटी चालेल, लोकशाही संपेल. कारण आता ह्यांनी लोकशाही आता संपवलेलं, कसं संपवलंय? स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहेत ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका चार वर्ष झालं साहेब झालेलं नाही, अडीच वर्ष झालं झालेलं नाही.
तीन अडीच वर्ष
ह्याचं का गौरव मग ह्यांनी का म्हणतात ओबीसीचं आरक्षण तिकडं? अहो ओबीसीचं आरक्षण तुम्हीच सांगताय आणि तुमच्याच गुणावर सदावर्ती लावून तुम्हीच तिथं याचिका दाखल करताय. हा जनता दूध केली नाही, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू राजांचा महाराष्ट्र आहे, ही रक्त सांडलेली ही महाराष्ट्राची भूमी आहे. महाराष्ट्राची जनता ही जी तुम्ही करताय, ही पहिल्या लोक थोडं बुळी भाबडी होती, आता जन
नाही, आता ईव्हीएम साठी आता काय आंदोलन?
आम्ही ईव्हीएम बंद होण्यासाठी मोठं जन जन आंदोलन उभा करून त्याच्यावरती लढा करणार आहे.
तुम्ही देखील उमेदवार होता, कोणत्या पक्षाकडनं होता, काय नाव तुमचं अं, आणि काय तुम्ही म्हणजे विश्लेषण तुम्हाला वाटतंय मध्यमधी सोलापूर?
मी ॲडव्होकेट योगेश शितगणे, बहुजन मुक्ती पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणजे होतो, पण नंतर ते अपक्ष ठरवण्यात आलं. मग इंडिपेंडंटच्या माध्यमातून मी लढलो इथं आणि मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणजे दोन हजार चार आणि नऊ पासून आमची भूमिका आहे की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा होतं आणि सुब्रमण्यम स्वामी साहेब जे आहेत, जे बीजेपीचे आहेत, त्यांच्या माध्यमातूनच सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली होती आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टात जजमेंटच असं होतं की ईव्हीएम मशीननुसार free fair and transparent election होऊ शकत नाही, असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
बरं, ते ठीक आहे. तुम्हाला सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला किती मतदान झालं आणि तुम्हाला किती अपेक्षा होती?
मला वन एटी टू झालं, म्हणजे एकशे हा एकशे ब्याऐंशी झालं.
एकशे ब्याऐंशी. किती? तीनशे साठ मतदान केंद्र किती बूथ?
तीनशे चार तीनशे चार हा
तीनशे चार बूथ मध्ये किती? एकशे तुम्हाला एकशे ब्याऐंशी.
एकशे ब्याऐंशी. हा
मग एवढं कमी का मतदान झालं तुम्हाला?
हा मोठ्या प्रमाणात आमचं स्पष्ट मत आहे की जे माझं एरिया आहे सोनीनगर प्राणी संग्रहालय, जामुनी, तिथं हॉलमध्ये जे मतदान म्हणजे केंद्र होतं तिथं मला वीस मतं मिळालेली आहेत फक्त, वीस एकवीस मत.
किती अपेक्षा होती?
तिथं कमीत कमी आमचे पाहुणे सगळे म्हणजे रिलेटिव्ह वगैरे मित्र वगैरे सगळे मिळून आम्ही पन्नासच्या वर जातो तिथं. जरी इतर इतर जरी वारं कुठलं म्हणलं तरी तिथं फक्त वीस मत आहेत.
तिथं वीसच मिळाले.
आणि हा बरेच ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत तिथं मला शून्य मत आहेत.
अजून कुठं?
बऱ्याच ठिकाणी कार्यकर्ते तिथे दोन आणि तीन मत आहेत, तिथं आमचे दहा दहा पाच पाच कार्यकर्ते आहेत, तिथं शून्य मत आहेत. अशी परिस्थिती आहे. आमचं तर आकडा होतं की एक सातशे आठशेच्या पुढं काहीच नाही. सातशे आठशेच्या पुढं तर आम्हाला मतदान जायला पाहिजे होतं.
एकशे ब्याऐंशी पडले.
हा, एकशे ब्याऐंशी पडले.
तर आपल्यासोबत होते सोलापूर दक्षिण सोलापूर मतदारसंघातील दोन उमेदवार आणि सोलापूर शहर मध्यमधील एक उमेदवार. यांना म्हणजे त्यांच्या निकालाची जी आकडेवारी समोर आली आहे, त्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे आणि ह्याने ईव्हीएम विरोधात एक मोठं जन आंदोलन उभारण्याचा एक अं, आ, हे घेतला, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. इरफान शेख, सोलापूर.